सत्ता राणीताईचीच यावी.
आजपर्यंत मी फक्त 2000 रुपये पगार होता मला 12 जानेवारी 96 पासून. मला आज जवळजवळ 60,000 रुपये पगार आहे.
की ते लोकांशी कायम जुळून येते, बाकीचे आमदार कधी जुळून घेतलेलं नाही.
ये मशीन से इन लोग जीत रहा, वैसे नहीं जीत रहा.
पण युतीच्या काळात काही झालेलं नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या काळामध्ये होईल असा आम्हाला अंदाज आहे.
या जिल्ह्यामध्ये खासदार पण तुतारीचेच आहेत आणि तालुक्यात आमदार पण तुतारीचेच झाले तर फायदा होईल.
मी हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत पारनेर मधील भोयरे पठार या गावामध्ये. तर चला जाणून घेऊया यंदाचा निवडणुकीचा कौल. तुमच्या इथे उमेदवार आमदारकीला उभे राहिलेले उमेदवार rani lanke, विजय औटी, संदेश कारले, विश्वनाथ दाते, vijayrao aauti हे असे उमेदवार उभे आहेत. तर आमदार म्हणून तुम्हाला कुठला नेता योग्य वाटतो?
राणीताई लंके.
का बरं राणीताई लंके?
कारण nilesh lanke ते ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये भरपूर कामं झाले. आमच्या गावाला त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे, त्याच्यामुळं राणीताई लंके सुद्धा आम्हाला निधी देतील अशी आम्हाला आशा आहे.
लंके साहेबांनी जी कामं केलीत तीच राणीताई कामं करतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, वाटतं ना, करणार.
असा कुठला विकास आहे तो या गावामध्ये अजून झाला नाही आणि तो व्हावा असं तुम्हाला वाटतं?
पाणलोट क्षेत्र आहे, अनेक विकास आहेत, शेतकऱ्यांकरता कितीतरी विकास आहेत, पण युतीच्या काळात काही झालेलं नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या काळामध्ये होईल असा आम्हाला अंदाज आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल बाबा तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजनेचं हे नुसतं थोतांडे, हे 1500 रुपये वाढून दिले, 2000 रुपये पुन्हा वापस घेतले, असं झालेलं आहे. महागाई भरपूर वाढून दिली, त्याच्यामुळे त्या लाडकी बहीण योजनेचा काय उपयोग नाही. आणि लोक लाडकी बहीण योजनेला नाराज आहेत, सगळ्या लोकांना काही भेटलेलं नाही, त्याच्यामुळे बहुतेक लोक नाराज आहेत त्याच्यावर.
राष्ट्रवादीचे तुमच्या इथे दोन उमेदवार उभे आहेत, मग तुम्हाला काय वाटतं त्याचा फायदा कोणाला आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
आता ते नक्की नाही सांगता येत, पण बहुतेक महाविकास आघाडीला फायदा होईल.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
महाविकास आघाडी.
तुम्हारे गांव में कौन सा नेता आमदार बन के तुमको चाहिए?
हाँ,
आमदार कौन सा चाहिए आपको?
ये रानी ताई.
रानी ताई लंके जैसे काम संभाल पाएंगी?
संभाल लेंगे और केंद्र में भी बदल होगा. बेईमानी चला है, ईवीएम मशीन होना नहीं चाहिए. ईवीएम मशीन से इन लोग जीत रहा, वैसे नहीं जीत रहा, जमीन स्तर पे ना ये अटल सत्य है।
यंदा मतदारसंघाचा वारा कुठल्या दिशेने वाहत आहे?
यंदा मतदारसंघाचं वारं असं आहे की तालुक्यात अपक्ष उमेदवार विजय सदाशिव आवटी यांच्या दिशेने वाहत आहे. तरुण वर्ग सगळा एकवटला आहे. तरुण वर्ग सगळ्यात जास्तीत जास्त ताकदीने उतरला आहे त्यांच्या मागं आणि ते निवडून 100% नाही, 1001% आम्ही तरुण वर्ग जे तरुण आहेत तालुक्यातले हे सगळे त्यांना ताकदीने त्यांच्या मागे थांबणार आणि निवडून पण देणार.
पण या गावामध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत त्यांचा विकास झालेला नाही अजून, ते व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आता ह्या गावात विषय असा आहे का हजारो हजारोनी युवक आहेत. त्या युवकांचा विषय असा आहे का ते आज शिक्षण झालेलं असून, ITI झालेलं असून त्यांना रोजगार नाही. त्यांना कंपन्यांनी तिथे गेल्यानंतर त्यांना घेती नाही, त्यांना परवानगी करते नाही, त्यांना कामाला पण घेती नाही तिथं. आणि हे रोड पहा तुम्ही, रोडाचा आता हे असे कामं चालू आहे की दीड दीड किलोमीटर, दीड दीड किलोमीटरचे पट्टे त्यांना आखून दिलेले आहेत. त्यांचे खड्ड्यामागे खड्डे आहेत आणि हा विकास रोडचा विकास व्हावा, इथं केट्या पाणी वगैरे सगळं त्यांनी काम करावं, या अशी आमची इच्छा आहे.
nilesh lankeची.
का बरं nilesh lankeची?
nilesh lanke जनमताशी सहमत आहे म्हणून.
nilesh lankeंनी जशी कामे केले तसे कामे rani lanke करू शकतील असं तुम्हाला वाटतं का?
आता नेतृत्व त्यांचंही, त्यांच्यामुळे खासदारकी त्यांच्याकडे आहे, आमदारकी त्यांच्याकडे असल्यामुळे ते करू शकतात ना.
काय कामं केलीत त्यांनी अशी थोडक्यात सांगता येतील तुम्हाला?
बरेचसेच कामं केली त्यांनी. जनमताशी सहमत याचा अर्थ असा आहे की ते लोकांशी कायम जुळून आहेत, बाकीचे आमदार कधी जुळून घेतलेलं नाही.
त्यांची कामे तुम्ही सांगा ना थोडक्यात, 5 कामे.
त्यांनी मुलांना सायकली वाटल्या, महिलांना मोठा देवीला नेले आणि आमच्या भजनी मंडळाला त्यांनी दोन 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 20-25 हजार रुपयाचं सामान फ्री दिले. त्याच्यामुळे अशी कामं आहेत त्यांची, बाकी पेक्षा काय सांग.
तुम्ही त्यांच्या एवढ्याच कामांच्या विकासांवर खुश आहात का, समाधानी आहात का?
नाही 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 बाकीचे कामं त्यांनी करोना काळात तर त्यांनी कोणताच आमदार केला नाही, त्यांनी करोना काळात चांगला गाजवला, चांगली सेवा दिली. बाहेर गावून लोक आमच्या बाळावणी सेंटरला आले. ती काय असं आणि कामं सगळी काय आठवण सांगण्याची, पण केलेली कामं ठळक सांगू शकतो ना आपण.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल नाही कन्फर्म सांगता यायचं.
तुमच्या इथे शेतीमालाला भाव आहे का?
नाही नाही, एवढा नाही भाऊ.
मग होणाऱ्या आमदाराने तुमच्या गावासाठी त्या शेतीमालासाठी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
लढणार आहेच त्यांची का ती म्हणली सोयाबीन कांदा या सगळ्याला भाव मिळून देणारच आहे. rani lanke स्वतः म्हणलेली आणि ती प्रचारातही म्हणते आता. बोला अजून.
तुमच्या तरुणांसाठी या गावामध्ये रोजगार उपलब्ध करून दिले आहेत का?
नाही, ते नाही केले अजून. MIDC open झालेली, MIDC आहेत, पोरं कामाला जातात, बाकी काही नाही.
मग कोणता नेता तुमच्यासाठी हे कामं करेल असं तुम्हाला वाटतं?
लंके साहेबच करतील.
राष्ट्रवादीची तुमच्याकडे दोन गट आहेत, मग याचा फायदा कोणाला होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
आता हा हे काही कन्फर्म सांगता यायचं नाही, जे त्याच्या नेतृत्वावर अवलंबून आलं ना सगळं. कोण कसं बळ वापरते आणि कोण किती कॅटेगरी वापरते त्याच्यावर अवलंबून आहे सगळं. पण जसं सांगता येत नाही एवढं, पण होईल. दाते सर बी चांगले चालतात आणि हे बी चांगलं चाललंय ना, लंके बी.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
निलेशजी लंके.
का बरं nilesh lanke?
त्यांचं कार्य चांगलं आहे.
काय कामं केली त्यांनी अशी सांगता येतील?
कामं भरपूर केलेले आहेत.
त्यांची 5 कामे तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
एवढं बारीक नाही सांगता यायचं, कारण मी सध्या हिंडत नाही, मी व्यवसायात गुंतलेलो आहे त्याच्यामुळे.
जे काम लंके साहेबांनी केलंय तीच कामे राणीताई करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
100% करणारच.
तुमच्या गावामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध आहे का?
नाही.
मग त्या तरुणांसाठी तुमच्या आमदाराने काय करावं असं तुम्हाला वाटतं?
येत्या पंचवार्षिकला होईल ना काहीतरी, राणीताई लंके करतीलच.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
सत्ता राणीताईचीच यावी.
नमस्कार बाबा. काय मग यंदा मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे तुमच्या इथे?
लंके साहेब.
पण तुमच्या गावामध्ये अजून कुठला विकास आहे तो झाला नाही आणि इथून पुढे व्हावा असं तुम्हाला वाटतं?
होईन ना, होईन, विकास होईन ना.
विजय सदाशिव आवटे यांचा कट्टर समर्थक आहे. आम्हाला रस्ते नाले काहीच नको, फक्त आम्हाला एक नोकरी पाहिजे कंपनीमध्ये. फक्त हे तरुण पोर आहे ना सगळे, त्यांना फक्त एकच इच्छा आहे, हे रस्ते नाले सगळे केट्यावरच असतात, फक्त MIDC मध्ये नोकरी पाहिजे सगळ्या पोरांना.
तुमचा नोकरीचा प्रश्न सॉल्व्ह झाला, पण रस्त्यांचा प्रश्न कोण सॉल्व्ह करणार असं तुम्हाला वाटतं?
अहो, रस्त्याचा प्रश्न आज ना उद्या सॉल्व्ह होणारच आहे, उद्या आयुष्याचा प्रश्न आहे पोरांचा, ते कोण सॉल्व्ह करणार आहे?
मग तुम्हाला काय वाटतं कुठला आमदार तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी करू शकेल?
विजय सदाशिव आवटी.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
भाजपची.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला एकनाथ शिंदे काय ते सरकार आलं पाहिजे.
का बरं?
का बरं तर मी ST मध्ये ड्रायव्हर आहे. आमच्याकरता चांगले निर्णय घेतलेले आहेत त्यांनी. 6,500 रुपये बेसिकमध्ये वाढ केलेली. आजपर्यंत मी फक्त 2,000 रुपये पगार होता मला 12 जानेवारी 96 पासून.
एकनाथ शिंदेचं सरकार आल्यापासून मला आज जवळजवळ 60,000 रुपये पगार आहे. तर हेच सरकार यावा अशी माझी इच्छा आहे.
तुमच्या गावामध्ये आमदार म्हणून तुम्ही कोणत्या चेहऱ्यास पसंती द्याल?
आम्ही आमदार म्हणून nilesh lankeच्या मंडळीला प्रोत्साहन देऊ.
तुम्हाला काय वाटतं, जसे लंके सरांनी काम केले तसे मॅडम काम करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
गॅरंटेड करतील. त्यांनी एक सभागृह आता सध्याला चालू आहे त्यांच्या निधीतून, जवळजवळ ते जवळजवळ 1-1.5 कोटीचं सभागृह असेल, मग गॅरंटेड आम्हाला ते त्यांनाच मत देणार.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना चांगली आहे. ज्या बायांना माहिती नव्हतं आजपर्यंत बँक पोस्ट, ते 1,500 करता का होईना त्यांनी ते पोस्टात खातं खोललं आणि त्या तिथपर्यंत पोहोचू शकल्या. तसं sharad pawar च्या काळात कधीच काय झालं नाही ना, एवढ्या सत्ता भोगल्या त्यांच्या काळात कधीच काय झालं नाही, आहे की नाही?
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वादळ कुठल्या दिशेने जात आहे?
वादळ बघू ना आता, पण शक्यतो तुतारीच्या दिशेने वादळ आहे.
कोण?
तुतारी, तुतारी.
का बरं तुतारी?
आता काय आहे माहितीये का, जिल्ह्यामध्ये खासदार पण तुतारीचेच आहेत आणि तालुक्यात आमदार पण तुतारीचेच झाले तर फायदा होईल, विकास होईल. या अगोदर पण झालेला आहे, त्या पट्टीत अजून पण होईल विकास.
जी कामे लंके साहेबांनी केली ती कामे राणीताई करू शकतील का असं तुम्हाला वाटतं?
करतील ना, नक्कीच करतील.
काय विकास केला या गावात त्यांनी आजपर्यंत, तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
आमच्या गावामध्ये रस्त्याचे कामं झाले, त्यानंतरला तलावांचे कामं झालेत, ज्यामध्ये पाझर तलाव दुरुस्तीचे कामं वगैरे असे भरपूर कामं मार्गी लागले. वैयक्तिक पर्सनली पण कामं काय असेल आमचं, कुठं डिपे जळाली, कुठं काही झालं, शेतकऱ्यांचे आमचे काही लय असे मोठे प्रश्न नसतात, पण आमच्यासारख्याला समजा आता डिपे जळाली किंवा काही झालं ते असे आमचे तात्काळ मार्गी लागतात विषय.
तुमच्या इकडे शेतीमालाला भाव आहे का?
आता सध्याला तर आहे, इथून पाठीमागे बेकारीच होती फार.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, लाडकी बहीण म्हणजे गाजर आहे फक्त, बाकीचं काय.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
त्यावेळेस सत्ता महाविकास आघाडीची येईल असं वाटतंय आणि यायला पाहिजे.